साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प- पूर्ण भारतामध्ये अ, जयंती उत्सव साजरा होत आहे. तसेच अ, महाराष्ट्राचे मंत्री गिरीशभाऊ, आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे सुद्धा सकाळी येऊन त्यांनी अ, अण्णाभाऊ अण्णाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केले आणि मी सर्व समाज बांधवाच्या निमित्तास निमित्ताने सर्व समाज बांधवांना अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
लोक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज या सर्व समाज सदा सुधारकांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो आणि आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सर्व लोकांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.